तेच तुम्ही दिसले मला.
नाही, राहुल भाऊला विचारलं म्हटलं मीटिंग चालू असेल तर परत
आपले काय तिथे आपलं निर्भय निर्भय काम आहे आपलं.
तर नमस्कार, सगळ्यात पहिले तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं नेतृत्व आम्हाला भेटलं त्याच्याबद्दल आम्ही आता समाधानी आहे.
Thank you, धन्यवाद.
आणि सगळ्यात आता महत्त्वाचा एक विषय असा आहे की आपण जे सी सी टी व्ही बसवले होते नगर ग्रामपालिकेच्या काळामध्ये, तर ते बंद आहे खूप दिवसापासून.
बरोबर,
प्रशासक होते, प्रशासकांकडे वेळ नसेल किंवा तो वेळ त्यांना भेटला नाही, परंतु नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने माझं नागरिकांच्या वतीने तुम्हाला असं नम्र निवेदन आहे की तेवढे चालू जर झाले तर होणाऱ्या गुन्हेगारीस कुठंतरी आळा बसेल.
बरोबर.
तर एवढ्यासाठी तुम्ही आलो होतो फक्त.
शंभर टक्के. आपण तुम्ही आता सांगण्याच्या अगोदर मी पंधरा दिवसापूर्वी जो सी सी टी व्हीचा आपला आहे त्याला बोलवून पण घेतलं होतं.
ओके,
त्याला सर्वे करायला लावला, कुठले कुठले बंद आहे, त्याचा काय प्रॉब्लेम आहे, कुठं वायरीचा प्रॉब्लेम आहे, त्याचं एस्टिमेट त्याला आपण काढायला लावलेलं आहे सर्व.
बंद आहे. हो
आणि ते आल्यानंतर मग एकदा मीटिंग झाली का मीटिंगवर ठेवू, त्याच्यात काय करता येईल आपल्याला ते करू.
हो.
कारण ते पण
आणि अजून एक असं विचारायचं होतं की नगर परिषदेच्या माध्यमातून जी जनसंवाद सभा असते ती आपण इच्छुक आहात का कधी घ्यायला?
हो ना, काही अडचण नाही ना आपल्याला.
म्हणजे ज्याने कसं होईल, ग्रामपंचायतमध्ये जेव्हा ग्रामसभा होती त्यावेळेस नागरिकांना काही प्रश्न मांडता येतात, तर त्या संदर्भातून आपल्याला जर समजा असं वाटलं
शंभर तशी तशी तर आपली रोजचीच जनसंवाद आहे, इथं काही यायला कोणाला त्याच्यामुळे जनसंवाद आपला रोजचाच आहे.
तरी तुमचं कामच वेगळं आहे, त्याचा काही विषयच नाही आहे, पण हो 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 चालेल चालेल.
पण असे काय असेल तर आपण घेऊ त्या विषयावर.
म्हणजे त्यांनी कसं होईल, आपल्याला पण काम करायला एक ऊर्जा निर्माण होईल.
शंभर टक्के
आणि दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच जे स्लम एरिया आहे किमान तिथल्या ज्या स्त्रियांचे जे शौचालय आहे ना त्यांना दरवाजे नाही. ठीक आहे, आपण नवीन जेव्हा बांधायचं स्वच्छता अभियानात ते तुम्ही निधी आणणारच, परंतु आज नगर परिषदेच्या फंडातून जर ते दरवाजे जरी बसवायचं काम झालं तर ते स्त्रियांची खूप मोठी सांगितलेलं आहे ना.
ते पण आपण सांगितलेलं ऑलरेडी. हो, ते पण काम होईल.
ओके ओके,
जिथं डागडुजी आहे किंवा भांडी फुटले ते पण आपण आता प्राथमिक स्वरूपामध्ये ते पण करायला लावलेले आहे सर्व शौचालय.
हो हो हो, ओके ओके,
आणि जवळपास नव्वद टक्के शौचालय हे आपल्याकडे हे झालेले आहे,
चालू चालेल.
खराब झाली, खराब झालेली जास्त
खराब झालेले.
हा, शौचालय खूपच
एका वर्षात त्यांचं
कंडिशन चांगली नाही.
खराब झालेलं,
बांधकाम बांधकाम एका वर्षापूर्वी झालं असे सुद्धा बाहेर करायचं आहे आपल्याला ते शौचालयाच्या दृष्टीनं सुद्धा एक चांगलं
खराब झालेलं आहे.
ते स्मशानभूमीत काम चालू केलं ना आता.
काम आहे. तर काही थोडासा वेळ स्मशानभूमीसमोर आपण ते चांगलं करून घेतलं.
चांगलं घेतलं. हां
नाही, त्या तिथे जो उतार होता तिथे काहीतरी काम चालू आहे आता.
तिथं मामा ते उतार होता आणि ते वॉल होता ना, त्या वॉलमध्ये दोन तीन महिला माझ्या देखत पडल्या होत्या.
गाड्या लावायची हा तो वापर
ती भिंत पण उचलून घेतली आपण, तिथं सगळं कॉन्क्रीट करून घेतलं.
पडले, हा ते भिंत
तिथं जे पाणी येत होतं ते पण बंद केलं. तुम्ही आता बघा व्यवस्थित वाटतं तिथं.
नाही, चालू आहे काम आता, मी आलो होतो आम्ही व्यवस्थित.
हां, एकदम. आणि अजून एक विषय असा होता की आपला जो विसा ओटा आहे ना, विसा ओट्याच्या बाजूला जो रस्ता आहे तो खूपच खाली खोल आहे, तर त्या संदर्भात काही सुरक्षाकडे वगैरे बघा, एकदा चक्कर मारला तुम्हाला जमलं तर.
ठीक आहे, चालेल चालेल.
हां, येऊ, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
तर असं आपण आता आपले माननीय नगराध्यक्ष श्री सतीश भाऊ मोरे यांच्याशी आपली भेट झाली आणि जे आपण निवेदन दिलं होतं त्याचप्रमाणे जे स्वच्छताचे वि- अ, विषय होते हे आपण त्यांच्या कानावर टाकून आणि त्यांनी ते नव्वद टक्केपर्यंत मार्गी लावण्याचे प्रयत्न चालू केलेले आहेत. तर अशाप्रमाणे जर असे नगराध्यक्ष जर भेटले की जे आपण शब्द टाकतोय आणि त्या शब्दाला लगेच जागा होऊन काम करण्याची इच्छा पण दाखवत आहे, तर निश्चितच येणारा काळ माझ्या हिशोबाने पिंपळगाव नगर परिषदेचा चांगला असू शकतो. बघू आता, जोपर्यंत ते काम हातात होत नाही किंवा आपलं काम होत नाही तोपर्यंत तरी आपण ठाम आपल्या निश्चयावर आहे आणि नक्कीच आपल्या कामाला गती मिळेल. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचे प्रश्न.
ओके, धन्यवाद. पण आहे हा, हेच आवरून घेतलं.
यायचं ना. अहो मग या ना, परत घेऊ ना आपण.
नाही नाही नाही.